अहमदपूरच्या विमलबाई देशमुख कन्या शाळेच्या केंद्रावरती प्रश्नपत्रिका बदलून दिल्याचा जो प्रकार घडला या संदर्भाने आणि विद्यार्थ्यांचं नुकसान होऊ नये या संदर्भाने मंडळाचे अध्यक्ष म्हणून आणि मंडळाची सुद्धा काय भूमिका असणार आहे?
अं, विमलबाई देशमुख माध्यमिक विद्यालय अहमदपूर या ठिकाणी दहावीच्या इंग्रजीच्या पेपरच्या दिवशी सतरा नंबर कोडऐवजी तीन नंबर कोड दिला असं तुम्ही तुमच्याकडूनही कळलं मला आणि फोनवरूनही प्राथमिक तपासणीमध्ये असं निदर्शनास आलेलं आहे. परंतु या ठिकाणी जर विद्यार्थ्याची चूक नसेल आणि नसणार आहे तर मात्र विद्यार्थ्याचं शैक्षणिक नुकसान होणार नाही यासाठी मंडळ कटिबद्ध आहे. याचबरोबर ज्यांच्याकडून हलगर्जीपणा, निष्काळजीपणा, कामात कामचुकारपणा झालेला आहे त्याच्यावर मंडळाच्या नियमावलीनुसार नक्कीच कार्यवाही होणार, यात काही शंका नाही.
तर जे त्या हॉल क्रमांक दहा मधले एकवीस विद्यार्थी आहेत, या विद्यार्थ्यांसाठी आणि पालकांसाठी त्यांच्या आपला काय विशेष संदेश असणार आहे का? काय आव्हान करणार आहात त्यांना?
पालक विद्यार्थ्यांनी पुढच्या परीक्षेची, पुढच्या विषयांची पेपरची तयारी करावी आणि आपण एक अर्ज केंद्रप्रमुखाकडे देऊन ठेवावा, काय झालेलं होतं नक्की त्या दिवशी. त्यानंतर आपण चौकशी अंती जे निष्पन्न होईल त्यातून विद्यार्थ्यांचं नुकसान होणार नाही यात काही शंका नाही. विद्यार्थ्यांचं शैक्षणिक नुकसान होणार नाही याची आपण बोर्डाकडून त्यांची काळजी घेतली जाईल. नक्कीच नियमाप्रमाणे आपण विद्यार्थ्यांसाठी आणि ज्यांनी चूक केलेली आहे त्याच्यासाठी कार्यवाही करू.